नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आता सणासुदीचे दिवस आहेत आणि आपली खूप धावपळ झालेली असते. मग संध्याकाळच्या जेवणामध्ये काय करायचं हा प्रश्न पडतो. तर मी आज तुम्हाला टोमॅटो भात एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा कसा करायचा ते दाखवणार आहे. चला करूया. इथं बघा, एक वाटी हा बासमती बिर्याणी राईस घेतला आहे आणि 2 वेळा पाण्याने धुवून घेतला आणि यामधलं पाणी काढून घेतलं. आता टोमॅटो भातासाठी साहित्य बघा, 5 मध्यम आकाराची लाल पिकलेली टोमॅटो घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. 10-15 लसूण पाकळ्या, कोथिंबीरीचे हे देठ घेतलेले आहेत, कढीपत्ता आणि 2 मोठे कांदे, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा उडीद डाळ घेतली. आता सगळ्यात आधी आपण टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटोचे मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आपण ह्या मिक्सरला बारीक करणार आहोत, त्यामुळे मोठ्या फोडी करून घ्यायच्या. एका टोमॅटोच्या 8 मी फोडी करून घेतल्या. आता त्यामधलंच एक टोमॅटो मी बाजूला ठेवला आहे, आपण नंतर वापरणार आहोत. गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये 10-15 लसूण पाकळ्या घातल्या आणि हा चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो लसूण थोडासा असा तेलावर परतून घ्यायचा. थोडासा असा परतून घेतला. आता यामध्ये घालूया कोथिंबीरचे देठ आणि कढीपत्ता. एकदम ताजा फ्रेश हा कढीपत्ता बघा किती छान दिसत आहे. आणि परत हे सगळं बघा चांगलं असं हलवून घ्यायचं. आता यामध्ये घालूया अर्धी मिरची पावडर यामध्ये घातली आणि अर्धं मीठ घातलं आणि परत हे चांगलं असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मिठामुळे बघा आपल्या ह्या टोमॅटोला पाणी सुटतं आणि पटकन हे टोमॅटो आपलं शिजलं जातं. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि 2 ते 3 मिनटं हा टोमॅटो या पाण्यामध्ये शिजवून घेऊ. यावर झाकण झाकल्यामुळे पटकन हा टोमॅटो आपला शिजला जाईल. आता राहिलेला टोमॅटो आहे तो बारीक बारीक असा चिरून घ्यायचा. हा टोमॅटो आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. आणि कांदा पण असा बारीक बारीक चिरून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उभा चिरा किंवा असा बारीक चौकोनी आकारामध्ये चिरून घेऊ शकता. चौकोनी आकारामध्ये चिरला की पटकन भाजला जातो, म्हणून मी चौकोनी आकारामध्ये चिरून घेतला.
आता आपलं टोमॅटो पण बघा छान असं शिजलं आहे आणि यामधलं पाणी आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे 5 मिनटं गार करण्यासाठी ठेवायचं आहे. बघा आपलं हे टोमॅटो गार झालेलं आहे आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक असं वाटून घेणार आहोत. एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. आपलं टोमॅटो बघा किती छान असं बारीक झालेलं आहे. आता कुकर गॅसवर ठेवून घेतला. एक पळी यामध्ये तेल घातलं. तेल चांगलं तापलं की जिरे मोहरी घातली आणि एक चमचा उडीद डाळ घातली. जिरं मोहरी आणि उडीद डाळ तेलामध्ये चांगली भाजली की आता बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा पण लाल होईपर्यंत या तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण घालूया कढीपत्ता. आपण वाटणामध्ये पण कढीपत्ता घातला आणि फोडणीमध्ये पण घातला. आता बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि हा टोमॅटो पण थोडासा तेलावर परतून घेतला. मीठ घातलं, धणे पावडर आणि मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि आता हे मसाले या कांद्यामध्ये या तेलामध्ये आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनटं हेच मसाले भाजून घेतल्यानंतर बारीक केलेली ही टोमॅटोची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं ही पेस्ट आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. चांगली तेल सुटेपर्यंत ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला चांगली भाजून घेतली. आता ज्या वाटीने तांदूळ मी घेतले होते त्याच वाटीने 2 वाट्या मी पाणी यामध्ये घातलं आणि हे सगळं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता ह्याला एक उकळी काढून घ्यायची. बघा आपल्या ह्या टोमॅटोच्या रस्स्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आता आपण धुतलेला जो तांदूळ आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आणि परत हे चांगलं आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. आता ह्या भाताला उकळी आली की आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्या बघा झालेल्या आहेत आणि परत आपण एकदम बारीक गॅस करायचा आहे आणि 5 मिनटं असाच भात ठेवून द्यायचा. 5 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आणि आपला कुकर गार झाल्यानंतर भात बघा किती छान आपला हा 2 शिट्ट्यामध्ये भात शिजलेला आहे. कंटाळा आला असेल घाई गडबडीच्या वेळेमध्ये असा तुम्ही कुकरमध्ये टोमॅटो भात करून बघा, छान होतोसुद्धा आणि चवीलासुद्धा छान लागतो.
बघा किती मस्त सुटसुटीत आपला हा भात तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा किती सुंदर हा भात दिसत आहे. कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये होणारा आणि चवीला सुद्धा छान होणारा हा आपला टोमॅटो भात तुम्ही एकदा करून बघा. तुम्हाला हा टोमॅटोचा भात एकदम सोप्या पद्धतीने कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.